हाय सर्वांना, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग एकदम खास होणार आहे. माझे ब्लॉग कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे आमचं कार्टून मोबाईल बघत बसलं होतं आता. हे बघा, आमचं कार्टून मोबाईल बघत बसलं होतं. तिच्यापासला मोबाईल घेतला, ती नाराज झाली. आणि मी सकाळपासून ब्लाऊज शिवते. सकाळी दहा वाजल्यापासून ब्लाऊज शिवते मी, कारण का आमच्या इथं सप्ताह आहे. सप्ताह चालू असल्यामुळं सप्त्याचे ग्रुप ग्रुप जेवायला वाढायला केलेले आहेत, त्या ग्रुपचे ब्लाऊज आहेत. आणि हो का, सकाळपासून ब्लाऊज शिवते. त्यांना म्हणलं ही टाकी फुटली, हो का, ही टाकी लय फुटली, एवढी टाकी त्यांना म्हणलं हो का दाखवतो तुम्हाला मी. तेव्हा ती तेवढी टाकी फुटली. मी त्यांना सकाळपासून लोखंडे साहेबाला म्हणते की त्या टाकीला काहीतरी आणून चिटको, काहीतरी आणून चिटको. ए काढू नको, आधीच मी चिटकेली थोडी, उठ लवकर, मी खरंच मारीन, उठ लवकर लवकर उठ उठ, पप्पा मारते ना चिटकेली थोडी. सांगितलं कळतच नाही मराठी भाषा आहे गाबडीला. रडू का लय मारीन मी रडल्यावर. चिटकिली टाकीन पुरगी काढी ती. म्हणलं सकाळपासून त्यांना म्हणते मी टाकी चिटका टाकी चिटका, तर त्यांचे नाटकं चालू इथं. आतापर्यंत झोपलेत आणि झोपेतून उठलेत आणि मग कपडे घालीत बसले. तर बाहेर बाहेर जायची तयारी चालू आहे. बोलल्यावर लय राग येतो, सगळे म्हणतात लय बोलती लय बोलती, ह्या माणसाच्या अशी खोडे म्हणून मी बोलते, उगाच बोलत नाही माणसाला मी. आता काय चालू काय माहिती, बघते ना काय चालू काय चालू आहे. तुम्हाला टाकी चिटका म्हणलं होतं ना मी? हा
यायला लागलं, यायला लागलं, आलोच दोन मिनिटं.
कशावर, घोड्यावर का गाडवावर, कशावर यायला लागला?
हत्तीवर हत्तीवर
हातीवर यायला लागला. तुम्ही काय मानाचे जावाई बिवायत का? तुम्हाला अंगठीन कपडे बिपडे केले ते तुम्ही कपडे घालायला यायला लागला तेवढं जोरात हातीवर.
आलो आलो दोन मिनिटं.
तुम्हाला बोलायसारखंच नाही ना. विकत पाणी घ्यायची बारी आली का मग नुसता माझा एकटीचा धरपडा आहे माहिती का पाण्यासाठी. तुमचा उलसक सुद्धा हे नाही, नुसतं मी एकटी धरपडा करीत. ह्या लोखंडे साहेबाचा अजिबात पाण्यासाठी काय नाही. नाही काय रुसून बसले इथं, हे का कसं रुसून बसले बाऱ्या बाऱ्याने. या दोघांनी इतका वैताग आणलाय ना, कुठं सोडून जावं असंच करायला लागले मला, करायला लागले, वैतागली मी लय.
भांडणं करू नको. भांडणं जर केले तर मग ती बी नसतो काम करीत.
आणि नका करू काय उपकार नका करायला लागला माझ्यावर.
यार उठ जा इकडून,
आंघोळीला पाणी तुम्हाला लागते, मला एकटीलाच लागत नाही, लागला बोलायला इतका अति शहाणपणा हाणायला.
उठ इकडून. हा मग तुला तिथं काय गरज आहे जायची? जा जा बाई घरात इकडून जा, जा इकडून जा
मारलं नाही आले, नाटकं करायची नाही. काम करायचं म्हणलं की लगे अंगावर काटायचं, दोघं सारख्याला बारके झाले.
जा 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 मारीन अजून जा.
चिटकवतं का नाही तुम्ही ते? हा सकाळपासून काय झोपलेलं जागायला मास आलं काय तुम्हाला? किलो दोन किलो ते झोपला होतात तुम्ही. हा हो का, आता नाटकं लावले तर टाकी चिटकवायची. किती टाकी फुटली हो का तुम्हाला दाखवते मी. बकेट दिसा नाही हो का, पूर्ण टाकी फुटली. चिटकवायला भेटते बरं का, चिटकवायला आणा म्हणते, चिटकवायला आणायचं ते नाटकं लावले. आणि इथं काय नाटकं चालू आहे?
लक्षातच नाही हो आणायची.
हा भाकर खायची कशी लक्षात राहते तीन टाइम. हा स्वतःला नाटकं करायची नुसतं रिकाम्या आणि कमन तर माहिती ना कामाचं हे काय. आता नाटकं करायला आखी टाकी मी खाली केली तेव्हा यांचे डोळे झाकले होते बाई. आखी टाकी खाली केली मी तेव्हा काय डोळे बिळे झाकून बसला होतात काय? आता आला दाखवायला काम. हा करते माझे मी, जा. तुम्हाला कुठं जायचं ती वाट बघत असाल कोणी तुमची लय पटकन जा. लय लावली तुम्ही नाटकं, तुम्हाला वाटतं काय बोला नाही बोला नाही. जीव घ्यायचा असतो एखाद्याचा, मग जरा पद्धतीने घ्यायचा असतो माहिती का? मला माहिती लपला तरी ऐकू येतंय म्हणून. एखाद्याचा जीव एवढा घ्यायचा नाही की त्या माणसाने शेवट तळतळावा.
आणि जसं काय काम करायचं नाही आणि काम करा म्हणलं की नाटकं करायचे आणि पुन्हा बोललं की चुकारपणा करायचा आणि बाजूला लपायचं. जसं काय ऐकू येत नाही. मी किती बी वटवट करी नका इकडं, मरा नका वटवट करून. मी मला काय सवयच लागली वटवट करायची. तुम्हाला काय फरक पडत नाही किती वटवट केलं तरी. अहो थोडं जरा पद्धतीनं वागा ना. हा खुशाल झोपलात तुम्ही. काय केलं झोपून? लय तुम्हाला मास आलं काय? चार किलो दोन किलो वाढलं काय तुमचं? ते झोपला होता. हा सकाळपासून माणूस काम करते, डोक्याला कंगवा लावायला टाइम भेटला नाही, फणी लावायला माहिती का? सकाळी आंघोळ करून गेले तसं डो आरशात बघितलं नाही. कामाने जीव येडा व्हायची बाहेर ना उलसक तरी स्वतःला काय वाटू दे ना.
चला मी येतो जरा थोडं फिरून बाहेरून बाहेरून येतो थोडं फिरून.
हा थोडी सुद्धा माणसाला या लाज लज्जा नाही असं झाले. नाही काय असले उकीर काढीत घुशीने ह्या हे हो का, घुशीचे उकीर, हे घुशीचे उकीर असं हे नाही. इकत पाणी जेव्हा घ्यावं लागेल का तवा कळन. नुसता माझा एकटीचा धडपडा पाण्यासाठी.